संगीत भजन स्पर्धा एक जागरण म्हणून तुम्ही या ठिकाणी आयोजित केलेले आहात. त्या स्पर्धांचं उद्घाटन करण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. या व्यासपीठावरती या गावचे ज्येष्ठ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णराव अध्यक्ष, या गावचे ज्येष्ठ श्री कृष्णराव रामचंद्र देसाई साहेब, ज्यांच्या केंद्र प्रमुख प्रशांत लक्केबैलकर रहिवासी आहेत आणि लोंढ्याला डॉक्टर सेवा करतात ते नंदकुमार देसाई साहेब, त्याचबरोबर कापोली पंचायतचे ग्रामपंचायत सदस्य यादू जोर्डेकर, असं बघितलं तर सगळे म्हणलं आहे. ते संपूर्ण समस्त वाडवडील गावकरी बंधू भगिनी आणि सगळ्यात महत्त्वाचं आता रात जागरण करायला पाहिजे. ते म्हणजे कसा नंबर येईल तसा आपण भजन, संगीत भजन तुम्ही त्यांच्या स्पर्धा घेणार. त्याच्यामध्ये ती स्पर्धा घेत असताना ते स्पर्धक आपलं 10 मिनिटात काय करतात सांगा, ते भजन वगैरे म्हणून जातात 10 मिनिटात, परंतु ते निरीक्षण करणारे जे परीक्षक आहेत ते ताकदीचे पाहिजेत, रातभर जागा पाहिजेत. कळालं काय? ते सगळे कोण नाही, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी पहिल्यांदा अभिनंदन करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अगदी सुंदर मी बघतोय, झटक्याला सुद्धा बघतोय आणि इथं सुद्धा अगदी व्यवस्थित शॉर्टकटमध्ये सूत्रसंचालन करणारे आमचे शिक्षक नरसिंग हलसीकर, जे कणकुंबी शाळेचे सहशिक्षक आहेत. तर संगीत भजन ही स्पर्धा या ठिकाणी ठेवलेली आहे, बऱ्याच ठिकाणी ठेवतात. तर का ठेवतात म्हटल्यानंतर तिथं पहिल्यांदा त्या गावकऱ्यांना ती आवड असते. संगीताची आवड त्या माणसाला पाहिजे नाही. डान्स स्पर्धा कोण ठेवतंय? कोण ठेवतंय सांगा? डान्स ज्यांना आवडतं ते ठेवतात.
आणि समजा क्रिकेट स्पर्धा ठेवतात, कोण ठेवताय? क्रिकेट प्रेमी ठेवतात. कुस्ती ठेवतात, कुस्ती प्रेमी ठेवतात. असं त्या त्या गावावर अवलंबून आहे. आता ह्याचं जर सिलेक्शन करताना तुम्ही जर बघितला तर ह्या गावाला 100 पैकी 100 मार्क पडतात. समजून घ्या, 100 पैकी 100. आजच्या जगामध्ये मनुष्य संगीताकडे वळणारे कमी आहेत आणि संगीताचा फायदा काय हे समजून घेणारे सुद्धा कमी आहेत. आज तुम्हाला माहित आहे, सगळ्यात मोठा रोग येऊन गेला कुठला? कशानं येऊन गेला? तर ते कोरोना व्हायरस आलं, ते इकडनं आलं, तिकडनं आलं म्हणून सांगून गेलं. आता व्हायरस गेलाय हो, आणि मोठे मोठे रोगही गेले, तरी माणूस मरायचं बंद आहे? मरणं बंद आहे काय?
नाही.
नाही आहे. मनुष्य कशानं मेला म्हणून विचारलं तर अटॅक आला म्हणे. इंग्लिशच बोलतात आता सगळं. अटॅक कशामुळं? तो बीपीची गोळी खात होता. इंग्लिशच बोलतात. कळालं काय? हे सगळं माहित आहे काय आहे, परंतु कशानं तो बीपी येतोय, कशानं तो अटॅक येतोय हे आम्हाला माहित नाही. त्याचं सगळ्यात एकदम छोटं औषध म्हणजे आज करायला ते कुठलं सांगा? संगीत. लक्षात घ्या. म्हणून ज्या गावामध्ये, ज्या मंदिरामध्ये भजन चालतोय तिथं बीपी कमी आहे, तिथं हार्ट अटॅक कमी आहे. लक्षात घ्या. याचा अर्थ असा, जिथं वारकरी संप्रदाय आहे, जिथं भजन चालतंय, तिथं हा रोग कमी आहे. कमी आहे म्हणण्यापेक्षा झिरो आहे. लक्षात घ्या. तर कसं याचं संशोधन सुद्धा झालंय. जेव्हा आपण आळंदीवरून पंढरपूरला वारी जाते तुकाराम आपल्या ज्ञानेश्वर महाराजांची, त्या वारीतून बरेच संत जातात. बरेच म्हणजे का लाखो. आणि एक संत जाता जाता पुण्यामध्ये त्यांना जरासा सर्दी ताप झाला. डॉक्टरकडे तिथं गेले. वाटेत डॉक्टर सुद्धा तिथं फ्री काम करतात त्या दिवशी, 2 दिवसासाठी. गेल्यानंतर त्या व्यक्तीची बीपी चेक केली. बीपी चेक केल्यानंतर डॉक्टरनी सल्ला दिला, बाबा तू जाऊ नकोस, काय बीपी वाढलेली आहे, जाऊ नकोस म्हणून सांगितलं. सल्ला दिला डॉक्टरने, ते चेक केल्यानंतर देणार. त्यावेळेला त्या संतानं, त्या व्यक्तीनं काय सांगितलं सांगा? मी काही झालं तरी देवाचं दर्शन घेणार आहे आणि मी वारीतून जाणार. आणि ते जाऊन तशाच ह्यानं जे काय औषध द्यायचं दिले आणि ते गेले. जाऊन परत आले. परत येऊन येताना त्या डॉक्टरना भेटून आले, आता बीपी चेक करा. कळलं काय? तर बीपी काय होती सांगा? नॉर्मल होती. म्हणजे ह्याचा अर्थ समजून घ्या. ते काय केले सांगा त्याने? औषध न घेता संगीतामध्ये रममाण झाले. म्हणजे वारकरी जात असताना ते गप जातात, काय करतात सांगा त्याने? भजनच करत जातात, संगीतामध्ये रममाण होतात. आणि म्हणून आजच्या घडीला लक्षात ठेवा, हे मोठं औषध आहे. ज्यांना समजलंय त्यांनी ह्याच्यामध्ये आहेत, ज्यांना समजलं नाही ते मग डान्स ठेवतात. लक्षात आलं? आणि काय करतात? तर सांगायचा उद्देश असा आहे की आमच्या तालुक्यामध्ये ही परंपरा मोठी आहे. आम्ही भाग्यवान आहे, आम्ही सगळ्या गावांना जाऊन भेटतोय. बऱ्याच गावामध्ये तुम्ही जर अभ्यास केला तर छोटी छोटी मोठी अशी आमची 300च्या जवळ गावं आहेत. डिगेगळी गाव केवढं किती मोठं आहे, साहेब म्हणाले, आमच्या गावात दोन गल्ल्या आहेत, अशी एक आहे, अशी एक आहे आमचं गाव. आणि हे सुंदर गाव आहेत, आराम आहे. लक्षात घ्या, मोठ्या गावात जाऊन बघा तुम्ही, खानापुरात साधं जाऊन बघा, जाताना सगळी घाण आहे. लक्षात आलं? कुठं शांत नाही आहे. तुमचं कुठलंही हे घर बांधून बघा, तिथं शांतता नाही. त्याच्या पलीकडे जाऊन बेळगावला बघा, बेळगावच्या पलीकडे जाऊन पुण्यात जाऊन बघा, सगळी घरघर आहे. लक्षात आलं? तर आम्ही ह्या भागामध्ये भाग्यवान आहे. म्हणजे असं वाटतंय की आपण जंगलात आहे म्हणजे आम्ही अन्याय केलोय, वाईट आहे, असं सर नाही समजू नका. तुम्हाला चांगला रोड जर बनवून दिला तर उद्या श्रीमंत लोक इथं कुठली तरी जागा घेतात, खरेदी करतात, तुम्ही त्यांचे दास होता.
म्हणून रोड करीना साहेब.
म्हणून सांगितलं मी. तर आमच्या जागा सुद्धा वाचवा. साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. आमचं खानापूर ते जांबोटी ह्या रोडाला तुम्ही जाऊन बघा, तुम्ही चेक करा, तुमचे कोण पाहुणे असतील तर तिथे कोण आमच्या माणसाची जमीन आहे का बघा.
नाही, नाही, हे बरोबर आहे.
सगळं मोठ्या पार्टी.
आता हा हायवे झाला, होय का नाही? ह्या हायवेला तुम्ही काय म्हणता, काय जमिनीत येत नाही, काय नाही, सगळी झाडच आहेत, सगळे प्राणी खवल्यात, काय हे सगळ्या डुकरं येऊन सगळं नुकसान करल्यात आणि आता आम्ही काय करतलं असं वाटतंय. पण तो दुसऱ्या आयडिया घेऊन यायला ते आम्ही आयडिया घेत नाही. त्यांना जमीन घेऊन इथं जगता येतं, ह्या प्राण्यामध्ये जगता येतं, आत जगता येतंय, आमच्या लोकांना जगता येत नाही. का सांगा? आम्ही बदलायला पाहिजे. माझं सांगणं असं आहे की काय बदलायला पाहिजे? आता बरेच लोकांना माहित आहे, आमच्याकडे सर्वसाधारण शेती कुठली आहे? भात पेरतोय किंवा ऊस लावतोय, त्याच्या पलीकडे काय करत नाही. आपला सामान्य माणूस आहे असं तुम्ही समजू नका की हो कुठल्या तरी वरच्या घराण्यातनं आलाय आणि मोठा म्हणजे ह्याच काही बंडल सांगोला असं म्हणजे मी तुमच्या चुलीपर्यंत, तुमच्या डेऱ्यापर्यंतची माहिती आहे परड्यातल्या.